ही आमची कुट्टी मशीन आहे आणि ही टू डीची आहे. आणि ह्याच्यात म्हणजे चांगली मशीन आहे. ह्याच्यात असं गवत वगैरे कुट्टी करायचं काही ते नाही. हे बघा, हे मेन ब्लेड आहेत, हे एक इथे आहे आणि हा बघा हा एक इथे आहे. आणि ह्यातनं जो दुसरा गवत सुटून येतो ते हे बारकी बारकी ब्लेड आहेत बोललेली ना, ते हे ब्लेड आहेत. ह्याच्यातनं ह्याच्यात तो म्हणजे गवत आलं की अगदी भुसाच होतो, त्याचा बारीक होतो. ह्या मशीनीचा असं काही प्रॉब्लेम येत नाही. ही मशीन खूप चांगली आहे. ही टू डीची मशीन आहे. पण ह्याच्यासोबत आम्ही जी मशीन घेतली, मोटर घेतलेली, ती मोटर बघा ही आहे, ही मोटर आहे ती ही लक्ष्मीची कंपनीची मोटर आहे. पण ही मोटर जी आम्ही घेतलेली ती मोटर आम्हाला चुकीची भेटलेली आहे. पण सुरुवातीला काय माझी एवढी आयडिया नव्हती की काही कुठली मोटर घ्यायची, कुठलं कसं काय वापरायचं, हे एवढं काय आयडिया नव्हती आमच्याकडे. पण जी अशी आम्ही ही मोटर घेतलेली सुरुवातीला व्यवस्थित चालली. पण सुरुवातीला कसं आम्ही एवढा चारा कटिंग करत नव्हतो आणि जास्त चारा म्हणजे एवढा होता पण नव्हता. आणि आता कसं झालंय आमचं, आम्ही एक तर बंदिस्त मेंढ्या केलेल्या आहोत, चारा जास्त वाढवलेला आहे आणि चारा कुट्टी करताना मात्र कुट्टी केलेला आम्ही चारा जास्त लागतोय, त्यामुळे काय होतंय त्याचा व्होल्टेजचा प्रॉब्लेम येतोय. आणि व्होल्टेजचा प्रॉब्लेम आलाय. हे बघा, ही कुट्टी मशीनचं हे सर्व व्यवस्थित आहे, पण ती ह्याची जी मशीन आहे, मोटर आहे, तिला कधी व्होल्टेजचा प्रॉब्लेम दाखवतोय, कधी त्याचा कॅपॅसिटर उडवतोय, कधी जास्त गरम होते आणि कधी कधी काय होतंय, पावर असली, व्होल्टेज व्यवस्थित असला ना तरी ती तेवढं पावर धरत नाही, हिला स्पीड खूप लागतो आणि जास्त पावर असली की ही खूप छानपैकी चालते. पण ती जी मशीन आहे आणि आम्ही ज्याच्याशी कॉन्टॅक्ट केलेला, आता ही मशीन आणलेली आणि ती मोटर ज्याच्याकडून आणलेली आहे ना त्याला आम्ही कॉन्टॅक्ट केलेला. पण कसं आहे, कधी म्हणतो तुमच्याकडे व्होल्टेज कमी असणार आहे, कधी कधी म्हणजे असे नको नको ती कारणं सांगत असतो. पण आम्ही खूप वेळा त्याला फोन केलेला की नाही असं होतंय, आम्ही सर्व ते चेक केलेलं, व्होल्टेजचं वगैरे बघितलेलं, जेवढे जेवढे त्यांनी कारणं सांगितली ती कारणं दुरुस्त करून बघितलेली, पण तरी पण सुद्धा तो मोटरबद्दल काही बदली करून देतोय वगैरे असं काहीच बोललं नाही, किंवा दुसरी कुठली मशीनला मोटर चालेल ते पण सांगितलं नाहीये. मग शेवटीला आम्ही आम्हाला समजलं की त्याला मोटर बदली करून द्यायचा नाहीये, म्हणून मग आम्ही ते विषय सोडून दिलेला, दुसरीकडे आता बघायला लागलेला आहे. आता तुम्हाला मी डिटेल सांगते, कारण की कसं होतंय माहितीये का, हे सर्व डिटेल्स सर्व लोक सांगत नाहीत, पण मी सांगते कारण की मला ह्यातनं अनुभव आलेला आहे. आम्हाला आठवड्याला ह्याला दोनशे रुपये खर्च लागायचा त्याच्यासाठी, कॅपॅसिटरच उडायचं त्याचं, मग ते व्होल्टेज वगैरे चेक करत बसलेलं आहे. ह्याच्यात आमचं खूप आता दिवस गेलेले आहेत, पण तुमच्या लोकांचा तसं प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी आता थोडीफार ह्याच्यातली माहिती सांगणार आहे तुम्हाला, जेवढी मला माहिती आहे तेवढी सांगणार आहे. आता ही कुटी मशीन वगैरे आहे, ह्याच्यात सर्वात म्हणजे मेन मेन म्हणजे ती मोटर आहे, ज्या मोटरवर आपण ही चालवतो आहे.
ही मोटर जर अशी घेतली ना, ही मोटर ह्यातली घेतली ना म लक्ष्मी कंपनीची, तर ती मात्र ह्या कुट्टीला चालत नाही. आता आम्ही ज्याच्याकडून हे आणलेलं आहे त्या कंपनीला सध्या कॉन्टॅक्ट केलेला, ती कंपनी बोलली की ही चालणार नाही, ह्याच्यासाठी त्या गोदरेजची असते मोटर असते ती, आणि दुसऱ्या आहेत मोटरी त्या तसल्या चालतात. आणि आम्ही काय केलेलं सुरुवातीला म्हणजे ते मोटरचा आम्हाला खूपच त्रास व्हायला लागलेला, इतका त्रास व्हायला लागला की आम्हाला आठवड्याला दोनशे रुपये घालवायला लागायचे. त्यामुळे मग आम्ही काय केलेलं, शेवटीला त्याला कॉन्टॅक्ट केलेला, डबल टिबल विचारलेला, पण तो काही उडवाउडीची उत्तरं द्यायला लागला. मग शेवटीला इथे बघा नंबर दिलेला आहे, जे आहे कंपनीत बनतो, मॅन्युफॅक्चरिंग होते हे जे ह्याच्यात, त्याच्यात आम्ही हा बघा इथं कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे. आणि मग कॉन्टॅक्ट केल्यावर तिथे सांगितलेलं आहे की जी लक्ष्मीची मोटर आहे ते आमच्याकडे आहे. तर तो बोलला की ही मोटर ह्याला चालणार नाही. तेव्हा आम्ही त्याला त्या सांगितलेलं होतं की जिथून ही आम्ही ही घेतलेली कुटी तिथूनच ती मोटर घेतलेली आहे. तर तो बोलला की ही नाही चालणार. तर मग त्याने सांगितलं की कॉर क्रॉन्टमची जी मोटर आहे ती चालणार, आणि क्रॉन्टमची मोटर आहे ती खूप चांगली आहे, फास्ट पण आहे आणि ह्याच्यासाठी ती ओके आहे, ती तुम्ही मोटर घ्या. तर त्याने आम्हाला सांगितलं की तिचा आर पी एम पण चौदाशे चाळीसचा आहे. तेव्हा आम्ही म्हटलेलं आहे की जी ही मोटर आहे ह्या मोटरचा पण चौदाशे चाळीसचा आर पी एम आहे, मग कशी काय ही जर मो चालत नाही मग ती कशी चालेल. तरी पण तो बोलला की हिच्यात आणि तिच्यात खूप फरक आहे. त्यामुळे मग तो तसा बोलल्यावर मग आम्ही म्हणलेला की मग आम्हाला कसं दिलं त्यावेळेला, तर म्हणतात की त्या वेळेला कसं दिलं काय दिलं हे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, पण क्रॉम्प्टनची जी मोटर आहे ती सगळ्यात बेस्ट आहे आणि ती ह्याला आणून वापरून बघा तुम्ही, तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर आम्ही म्हणजे डायरेक्टली त्याने सांगितलं की ती मोटर तुम्ही यूज करा, त्याच्याने तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि ह्याने मग आम्ही ह्याला फोन पण करायचं सोडलेलं, आमचं थोडंसं बिघडलंच आहे त्याच्याबरोबर, कारण की त्याने जेव्हा उडवा उडवीची उत्तरं दिली की मी आम्ही एवढा प्रॉब्लेममध्ये असताना त्याने आम्हाला नीट समजवून सांगितलं नाही. खूप म्हणजे आम्हाला खूप टेन्शन झालं एवढ्या थोड्या दिवसात की आम्ही दर आठवड्याला जर दोनशे रुपये तुम्ही खर्च करताय आणि आपल्या कष्टाचे जेव्हा पैसे असे जातात तेव्हा खूप आपल्याला टेन्शन पण येतो. त्यावेळेला आम्ही त्या मोटरचा विषयच सोडून दिलेला, आम्ही डायरेक्ट त्याला कॉन्टॅक्ट केलेला जिथून म्हणजे कुठे हे होते बनते ज्या कंपनीत, त्यांना फोन केलेला. तेव्हा त्यांनी सांगितलं की क्रॉम्प्टनची जी मोटर आहे त्या मोटरमध्ये ती मोटर तुम्ही ह्याला लावा आणि ती एकशे ऐंशीच्या ह्याच्या पण ती चांगली आहे. त्यामुळे मग आम्ही बोललेलं की की एवढी चांगली आहे मग आम्ही घेणार आहोत. म्हणून की ज्यांना असा प्रॉब्लेम येतो त्यांनी मात्र ही असली कुट्टी खूपच चांगली आहे, ही टुडीची कुटी आहे आणि ह्या टुडीची तुम्ही कुठल्याही म्हणजे कंपनीची घ्या, अशी नाही की एकच कंपनी बाजारात आहे तर तुम्ही एकच कंपनीची घ्या, असं काहीच नाही. तुम्हाला ज्या कंपनीची घ्यायची त्या कंपनीची घ्या, पण त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही मोटर घ्याल तेव्हा मात्र अशी चुकी करू नका. ह्या चुकीमुळे खूप प-, म्हणजे पश्चाताप होतो की असली मोटर घेऊन आम्ही खूप म्हणजे त्रास सहन केलेला आहे त्या मोटरबद्दल. म्हणून क्रॉम्प्टनची जी मशीन आहे, मोटर आहे, ती खूप चांगली आहे आणि एकशे ऐंशीच्या व्होल्टेजवर पण ती चालणार आहे क्रॉम्प्टनची मशीन, अ, मोटर. त्यामुळे आम्ही ती आणणार आहोत आणि ती आणल्यावर मी तुम्हाला दाखवेनच. पण आपण जेव्हा पण कुठे घेतोय तेव्हा ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आमची म्हणजे चुकी झाली एक की आम्हाला खूप आता म्हणजे शिकलोय आम्ही की त्यातनं की घेतेवेळी किती काय असतं ते, आणि ही लोकं सांगत नाही. ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला आपल्याला डिटेल सांगत नाहीत, त्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो. आणि ह्या कुटीमध्ये इतकं बारीक म्हणजे कटिंग होतं ना, आता जेव्हा तो आम्ही मोटर आणू त्यावेळेला पण मी तुम्हाला दाखवेन हे सर्व मोटरचं वगैरे. आणि, अ, मोटर आणू ना त्यावेळेला ते मोटरचं पण दाखवेन, ह्या कुटीचं दाखवेन, गवत कशी कुटी करते ते पण तुम्हाला दाखवेन. सगळ्यात सर्वांना आवडते आमच्याकडे ही जी कुटी आहे ती, पण त्या मोटरमुळे आमच्या बिघडलेला आहे. ती मोटर खूप बेकार लागलेली आहे आणि ज्याने दिला त्याने उडवा उडवीची उत्तरं दिल्यावर तर आम्हाला अनेकच टेन्शन आलं की काय करायचं. म्हणून आम्ही त्या कंपनीला जेव्हा फोन केलेला तेव्हा त्या कंपनीने सांगितलं की क्रॉम्प्टनची तुम्ही मोटर आणा, तुम्हाला पुन्हा त्रास होणार नाही. जी आता म्हणजे तुम्हाला व्होल्टेजचा वगैरे जरी प्रॉब्लेम येतोय ते सुद्धा येणार नाही. आणि आम्ही तर क्रॉम्प्टनचीच मशीन मोटर घेणार आहोत आणि ती मोटर घेतली की मी तुम्हाला दाखवेनच. आणि एक आहे हे तुम्हाला सांगायचं कारण म्हणजे की ही जी कुटी आहे या कुटीत तर काहीच प्रॉब्लेम नाही, एवढी चांगली कुटी आहे ना, ह्याच्यात तर नुसतं गवतच नाही बारीक होत, तर ह्याच्यात म्हणजे जाळ्या असतात, त्या जाळ्या वगैरे ही चालू झाली की मी तुम्हाला दाखवेन की ह्याच्यात ज्या जाळ्या असतात त्या वेगळ्या वेगळ्या आहेत. ह्याच्यात मका पण भरटता येतो. आम्ही ह्याच्यात लेंडी, अ, लेंडीची पावडरसुद्धा करत होतो त्या, पण कसं आहे ह्या मोटरमुळे खूप प्रॉब्लेम आला. म्हणून की आपण कधीही नवीन मोटर घ्या, कुठलीही कंपनीची आपली कुटी मशीन घ्या, कुठल्याही तुम्ही कंपनीची घ्या, फक्त मोटर मात्र चांगली घ्या. आणि मोटर मुळेच ते प्रॉब्लेम येतो आणि हे आम्हाला आता माहीत पडलेलं आहे. आणि एकशे ऐंशीच्या व्होल्टेजवरती मोटर चांगली चालते. क्रॉम्प्टनची म-, मोटर आम्ही घेणार आहोत. मोटर घेतली की तुम्हाला दाखवू. तुम्ही पण सांगते की जी ही क्रॉम्प्टनची मोटर आहे ती खूपच चांगली आहे. जी म्हणजे एकाने आमच्या इकडे यूज केलेला आहे त्याने पण सांगितलं की ती मोटर कधीच बिघडत नाही आणि ती एकशे ऐंशीच्या व्होल्टेजवर पण खूप चांगली चालते. त्यामुळे आम्ही ती मो-, मोटर घेणार आहोत आणि मोटर घेतला की ह्या पूर्ण, अ, कुटी मशीनचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवेन.